नमस्कार. मुरांबा या मालिकेच्या येणाऱ्या 18 एप्रिलच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की ज्या गोष्टीची भीती असते तीच गोष्ट आता घडलेली असते. अक्षयच्या समोर रमाही आलेली असते, तर दुसरीकडे अक्षयच्या समोर माहीसुद्धा आलेली असते. आता नक्की यातील आपली रमा कोण हे मात्र अक्षयला काहीच कळत नसतं. अक्षय प्रश्न करतो की नक्की माझी रमा कोण आहे? तर आता अक्षय सीमाताईंना विचारतो, आई या सगळ्याबद्दल तुला माहीत होतं का? तर सीमाताई होकार देत म्हणतात की हो, मला माहीत होतं, परंतु रमा गेल्यानंतर रमा जिवंत आहे की नाही याबद्दल काहीच माहीत नव्हतं आणि म्हणूनच आम्हालाही हिला आपली रमा मानावं लागलं. आता हे ऐकल्यानंतर अक्षयला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, म्हणजे या घरातील प्रत्येकजण या खेळामध्ये सामील होते. तर आता मात्र अक्षयचा गैरसमज झालेला असतो, परंतु अक्षयच्या काळजीपोटीच घरातील सर्वांनी हा निर्णय घेतलेला असतो हे अक्षयने समजून घेण्यास नकार दिलेला असतो. आता अक्षयचा राग अनावर होतो आणि म्हणू लागतो, तुम्ही सर्वांनीच माझा विश्वासघात केला आहे. मी आता काय बोलू मला काहीच कळत नाही. मला आता या घरात राहायचंच नाही. असं म्हणत आता अक्षय घर सोडून जात असतो. आता अक्षय घर सोडून जात आहे हे पाहिल्यानंतर रमाचा जीव कासावीस होतो आणि आता रमा अक्षयला थांबवण्यासाठी जाते. आता रमाच्या शब्दाखातर अक्षय थांबेल का? आता माही आणि रमा यांच्यातील गुंता सुटेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.